नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी मस्त ज्वारीपासून लाह्या तयार करणार आहे मस्त. तर इथं बघा, मी एक अर्धी वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि स्वच्छ निवडून घेतली होती. त्याच्यामधलं काडी कचरा सगळा असा काढून घेतलेला आहे मस्त आणि पूर्ण अशी साफ करून घेतलेली होती. आणि माझं एकदम लक्षात आलं की आता नागपंचमी येत आहे, तर नागपंचमीसाठी मी मस्त ज्वारीच्या लाह्या तयार करणार आहे. तर बघा, इकडे गॅसवर मी अगोदरच 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. छान उकळी आलेली पाण्याला आणि आपण जी अर्धी वाटी ज्वारी घेतलेली ती त्या पाण्यात टाकायची आहे. आणि या पाण्याने जी पोकळ ज्वारी असते ती बघा अशी डायरेक्ट वरती आलेली आहे. आता आपण छान असं मिक्स करून घेऊ पहिले. आणि बघा, वरती पूर्ण जी पोकळ ज्वारी असते ती वरती आलेली. आता ही गाळणीने आपण काढून घेऊ मस्त, कारण ती फुटणारी नाही, त्याच्यात लाह्या तयार होणार नाहीत, म्हणून आपल्याला हे पोकळ ज्वारी काढून घ्यायची मस्त. आणि तुम्ही आपल्या ज्या घरात जी ज्वारी असेल ती कुठलीही ज्वारी आपण घेऊ शकतो लाह्या करण्यासाठी. तर मी माझ्याकडे जी घरात ज्वारी होती तीच घेतलेली आहे मी. आणि आता मी पूर्ण बघा काळी कचरा अजून पाण्यात जो आला तो काढून घेतलेला आहे. आणि आता छान असं 2 मिनटं मी उकळत्या पाण्यात ज्वारी ठेवलेली होती आणि आता असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, 2 मिनटं आता उकळी आलेली आहे. आणि आता मी याच्यावर झाकण ठेवते. तर हे झाकण मी 5 मिनटं ठेवणार आहे आणि आता आपण 5 मिनटानंतरच बघू. तर 5 मिनटं झालेत, आता आपण ज्वारी वेगळी करून घेऊ आणि पाणी वेगळं करून घेऊ. इथं बघा, मी एक छोटंसं कटोरं घेतलं आहे, त्याच्यात एक रिंग ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती आता मी गाळणी ठेवलेली आहे. आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे, पाणी बाजूला करून घ्यायचं आहे आणि ज्वारी पण बाजूला करून घ्यायची. पाणी छान असं पूर्ण काढून घ्यायचं आहे, तिला असा ओलावा नको आहे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता मी पाणी नितरवण्यासाठी गाळणी बाजूला ठेवते आणि 10 ते 15 मिनटं मी ह्या गाळणीतच राहू देणार आहे ज्वारी. आता बघू आपण कोरडी झाली का बरं. तर बघा, पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे तिचंवालं, छान कोरडी झालेली आहे मस्त. आता आपण चेक करून बघू हाताला पाणी चिपकतं का बरं. तर ओलावा नॉर्मलच आहे, पण काही जास्त नाही आहे. आता मी हे ज्वारी एका कापडमध्ये बांधून ठेवणार आहे. तर इथं एक वाटी घेतलेली आहे आणि इथं एक रुमाल घेतलेला आहे कॉटनचा. आणि आता या रुमालमध्ये आपण ही ज्वारी अशी काढून घेऊ. आणि आता मी या रुमालमध्येच ज्वारी छान अशी झाकून ठेवणार आहे पॅक मस्त.
तर बघा अशा प्रकारे पूर्ण रुमाल असा गुंडाळून घेतलेला आहे आणि मी आता याच्यावर परत एक जाड रुमाल घेतलेला आहे आणि तो वरून ठेवणार आहे असं झाकून. आता 2 तास मी या कापडामध्ये ज्वारी राहू देणार आहे. तर आता 2 तास झालेली आहेत, आता बघू आपण. आता आपण ही ज्वारी छान अशी मोकळी करून घेऊ. तर बघा मी आता कापड असं पूर्ण ताट करून घेणार आहे हा रुमाल आणि याच्यावरच ही ज्वारी छान अशी मोकळी मोकळी करून घेणार आहे. तर बघा छान कोरडी झालेली आहे गरमीमुळे. तर आता आपण ह्या रुमालमध्येच पूर्ण अशी पातळ करून पसरून ठेवायची आहे आणि घरातच ठेवायची, उन्हात नाही ठेवायची आणि आपण फॅन खाली सुद्धा ठेवू शकतो. तर मी छान अशी पसरून घेतलेली आणि आता ही 4 ते 5 तास छान अशी कोरडी करून घ्यायची, घरातच करायची, उन्हात नाही करायची. तर आता आपण 4 ते 5 तासानंतरच बघू. तर बघा 4 ते 5 तास मी असं सावलीत घरातच पसरून ठेवली होती. तर आता छान कोरडी झालेली आहे मस्त. तर आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ आता ही ज्वारी. तर मी इथं वाटीमध्ये काढून घेतलेली आहे ज्वारी आणि आता हाच रुमाल मी लाह्या करण्यासाठी घेणार आहे. कॉटनचाच रुमाल घ्यायचा आहे आपल्याला, कारण हा रुमाल आपल्याला लागणारच आहे. आणि आता बघा मी ज्वारी पण छान कोरडी झालेली आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवते. कढई एकदम कडक अशी गरम करायची, मस्त फुल गॅस ठेवायचा आहे आणि भरपूर तापवून घ्यायची. आणि मग आपण आता ही ज्वारी कढईमध्ये टाकू आणि 2 ते 3च मिनिट लागेल, जास्त नाही लागणार. तर ह्या रुमालच्या साहाय्याने असं ढवळत राहायचं आहे, मस्त अशा हलवत राहायची ज्वारी. जसं जसं कढई तापेल तशी तशी ज्वारीपासून लाह्या तयार होतील मस्त. तर 2 ते 3 मिनटं असंच ढवळत राहायचं आहे बघा. आणि आता बघू शकता तुम्ही सुरुवात झालेली आहे लाह्या तयार होण्यासाठी. तर आता लाह्या तयार होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण जर नाही ठेवलं तर पूर्ण कढईमधल्या ज्या लाह्या आहेत ते पूर्ण आजूबाजूला पसरतील, गॅस ओट्यावर लागला. तर आपण झाकण ठेवायचं आणि झाकण फक्त 1च मिनटं ठेवायचं आहे, जास्त नाही. तर बघा मी 1 मिनटं झाकण ठेवलं होतं. आता परत रुमालच्या साहाय्याने मी अजून परत ढवळून घेणार आहे आणि अजून परत झाकण ठेवणार आहे. आता बघू आपण लाह्या तयार झाल्या का बरं. बघू शकता तुम्ही लाह्या तयार झालेल्या आहेत, एकच नंबर झालेले आहेत मस्त. घरीच आपण लाह्या तयार करू शकतो आपण मस्त. आणि दुकानावर गेलं तर आपल्याकडून 10 ते 15 रुपयाला पॉकेट मिळतं. तर अशा प्रकारे आपण घरी तयार करू शकतो लाह्या. तर मी आता काढून घेते आणि तुम्हाला अजून परत मी करून दाखवते.
तर अजून परत कढई छान अशी गरम करून घ्यायची व्यवस्थित कडक मस्त. आणि आता याच्यात परत ज्वारी टाकायची आणि परत आता आपण 2 मिनटं रुमालच्या साहाय्याने परत असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे पूर्ण ज्वारी अशी गरम होईल आणि गरम झाल्यावर ऑटोमॅटिक लाह्या तयार होतात मग. तर परत 1 ते 2 मिनटं असं ढवळत राहायचं आहे आणि बघू शकता तुम्ही लाह्या तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यावर परत झाकण ठेवू. 1 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि 1 मिनटानंतर परत चेक करायचं आहे. तर 1 मिनटं झालेलं आहे. आता मी परत चेक करते लाह्या तयार झाल्या का. तर एकच नंबर तयार झालेल्या आहेत आणि अजून परत त्याच्यात ज्वारी बाकी आहे, अजून परत झाकण ठेवायचं आहे अजून. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी कशा लाह्या तयार करू शकतो तर तुम्ही बघू शकता छान झालेले आहेत मस्त, पूर्ण ज्वारीपासून लाह्या तयार झालेल्या आहेत, एकच नंबर झालेले आहेत. आणि गॅस फुलच ठेवायचा आहे, बिलकुल कमी करायचा नाही गॅस. कमी जर गॅस केला तर बाकीच्या लाह्या फुटणार नाहीत, म्हणजे ज्वारी फुटणार नाही, निम्मी त्याच्यात काकर राहून जातील आणि निम्मी लाह्या तयार होतील. म्हणून आपण गॅस फुल ठेवायचा, म्हणजे पूर्ण ज्वारीपासून लाह्या तयार होतात. बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी ज्वारीच्या लाह्या तयार केलेल्या आहेत. तर बघा अर्धी वाटीपासून मी भरपूर लाह्या तयार केलेल्या आहेत आणि खूप छान झालेल्या आहेत, मस्त एकच नंबर लाह्या तयार झालेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ज्वारीपासून लाह्या तयार केल्या तर तो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.